दुनिया में रहना है तो काम करो प्यारे, हाथ जोड़ो बीबी को सलाम करो प्यारे, वरना ये बीबी खाने नहीं देंगी, पीने नहीं देंगी, सोने नहीं देंगी, झाड़ू से बहुत पिटेगी.
ओ थांबा थांबा, कुठं पळताय? थांबा थांबा, तुम्ही इथे इकडे या. कुठं चालले लगेच पळून? आ, घर साफसफाई करायला काढलेले, घराची साफसफाई होईपर्यंत कुठंच जायचं नाही.
जा, मी लय दमलोय.
हा, दमायला काडीचं काम केलं नाही अजून आणि लगेच दमले.
आ, म्हणजे काय घरात साफसफाईचं काम मी करू काय? आ?
मग कोण काय विदेशातून लोक बोलू तुमचं घर साफसफाई करायला? तुम्ही नाही करणार तर मग कोण करणार आहे?
बोला विदेशातून लोकांना, त्यांच्याकडून करून घे, मला नको सांगू. मी अजिबात घ- घरातलं काम करणार नाही साफसफाईचं.
हे बघा, तुम्हाला सांगून ठेवते मी, घराची साफसफाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी स्वयंपाकाला हात लावणार नाही.
ए,
आणि जरी स्वयंपाक केला ना, तुम्ही जर मदत केली नाही मला साफसफाई, तुम्हाला घास देणार नाही मी खायला.
अगं बायको, असं काय करतो तू?
काय असं काय करते तसं काय करते, हो आतमध्ये. इथं एवढा राडा पडलाय तो साफ करायचा मला अजून. घ्या लवकर कापडा, पुसायला लागा ती भांडी. काय वेगळं आमंत्रण द्यायचं? वा
अ golu dada, golu dada बाहेर या.
आता त्यांना बोलून काय करणार बाहेर?
तुमच्यामुळे मी फसलो इथं. तुम्हाला गावात नाही आलतो बोलायसाठी, तर तुम्ही मला इथं कामाला लावले राव.
अरे कारण आता मी पण काम करतो ना. एक काम करू ना, आपण दोघं कोण दोघं काम करू, म्हणजे पटकन उरकन आणि पटकन जाऊ गावात.
तुमच्याकडे नसतं आलं ते परवडलं असतं राव.
चला चला लागा कामाला, चला.
हा करतोय.
अ, कुठं
अगं ते झाडू घ्यायला आलतो.
दोघं दोघं
ते बरस बरस फरशी कसा बरस.
हा
हा घ्या घ्या, चला. घेतला ना झाडू? चला वा पुढं वा.
चल ना, आलो ना.
हा घ्या, ब्रश घेतला ना, चला.
दुनिया में रहना है तो काम करो प्यारे, हाथ जोड़ो बीबी को सलाम करो प्यारे, वरना ये बीबी खाने नहीं देंगी, पीने नहीं देंगी, सोने नहीं देंगी, झाड़ू से बहुत पिटेगी. अ-
राहू द्या राहू द्या, ते खाणं पिणं राहू द्या. हे डबल साफ करू घ्या आणि ती भांडी साफ करू घ्या, कळलं का?
हा, मग साप सापच करतोय ना, तुला काय दिसतंय?
तू आणि कमी चालवा.
लय नको ओरडू, थांब.
एक तर लावले पण इथं कामाला तुम्ही.
कारण या मी पण कामच करतोय ना, मी थोडी बसलोय.
अरा रा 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 बंड्या, काय रे आपल्या विरोधी पक्षातल्या लोकांची हालत.
हा. आईला पिंटू शेट, बरं झालं माझं लग्न नाही झालं.
का?
लग्न झालं असतं तर असं काम करावं लागतंय ना, भांडे बिंडे घासावं लागते.
हाय, म्हणजे गोळ्याच्या जागी तुम्ही असता ना?
तर ही वेळ माझ्यावर आली असते.
होय बंड्या, अरे आपल्या पक्षातल्या लोकांचा काय थाट आणि विरोधी पक्षातली लोक घासत्यात ताट.
हा. हो. आ, वा वा, आईला काय शायरी पिंटू शेट, काय शायरी केली पिंटू शेट ते.
आहा, वा.
मग बर ते मरू द्या, आपल्याला यांचं काय करायचंय?
हा.
पार्टीला कुठं जायचं बोला.
पार्टीला उठा.
रान खायला जाऊ आपण, रान.
अ, बावकी रानात कशाला पार्टी?
काय
धाब्यावर जाऊ ना एखाद्या.
भाजीचं नाव आहे मटन रान खाऊ आपण डायरेक्ट.
कुठं भेटते ते?
ढाब्यावर भेटा ते.
दा- भेटते ना धाब्यावर?
हा
बरोबर. Party party.
अरे तुम्ही मटन रान बोला, चिकन रान बोला, दारू बोला, काही पण बोला, आज सगळं तुम्हाला.
हा हाय.
हा
आयला. भारी भारी.
जायलाच लागते.
पार्टी पार्टी आज पार्टी. पिंटू
कसं आहे माहितीये का बंड्या, लोकांना लय काम असतात रे, लय भांडी घाशी द्यात, लय काय काय करत बसतात, त्यांना मौज मजा करायला टाइम नाही.
हम्म.
पण आपण कसं, आपण मनमौजी माणसं.
हा.
आयला काय काय लोकांच्या नशिबात पार्टी नसती.
नाही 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 नाही
आहा.
नुसती भांडी घासणं असते.
हो
तुम्ही आम्हाला जळवायसाठी असं करताय ना, असं बोलताय ना? हा?
पिंटू शेट, तुम्ही आमची टिंगल करताय ना?
होते टिंगल करायचा काय संबंध?
कोण म्हणलं?
आम्ही आमचं रोडने चालवतो, आम्ही आमचं बोलतोय बाबा, आमचा काय संबंध तुम्हाला टिंगल करायचा?
हा, दिसलं म्हणून आलो इथं आम्ही.
ए चला रे आपलं
चला.
चला
मस्त पार्टी करू आपण आता.
पार्टी पार्टी आज हा.
बघा ती पार्टी करतात आणि तुम्ही मला इथं कामाला लावलं राव.
ओ घासा ते पुसून घ्या आणि तुम्ही पण ते नीट पुसा ती चाळणी.
आ, बायको तू थांब ग थोड्या वेळ, मला फक्त थोडाच वेळ दे, मी आलोच यांची जिरूट.
अहो पण काम पडली तिथं. ओ हाय का माणूस, ह्या पिंटू शेटला आणि त्या दुसऱ्या बंडाला एक काही काम नाही. कशाला आले आणि त्यांना डिवचून गेले. आता गेले हे, आता पडला राडा माझा करायला सगळा.
golu dada, त्या बावकीची आणि पिंटू शेटची अशी जिरवा ना तुम्ही की त्यांनी आपल्या नादीच नाही लागलं पाहिजे.
करण्या तू बघ फक्त यांची कशी जिरवतो ते.
चला
आयुष्यवाणी काय करता हो?
काय रे गोळ्या? अरे घरातली कामन काय?
होय, उरकले का तुमच्या काम?
नाही रे बाबा, चालू आहे अजून.
होय, मी तुमच्याकडेच आलो होतो.
तू काय करतो इकडं? माझ्याकडे काय विशेष?
हा, तुमचं काय काम बीम आहे का?
म्हणजे?
अहो म्हणजे घर बीर उरकायचं का, गोटा बिटा काय साफ करायचंय का?
हा, साफसफाई करायची बरं का, पण घराची नाही, गोठ्याची.
मग गोट्याची का?
हा.
चालेल ना मग, तुम्हाला गोट्याची साफसफाई करण्यासाठी फुकटात माणसं देऊ का?
फुकट?
हा.
कस काय?
अहो आयुष वहिनी, माणसं येते ना तुमच्याकडे, तुम्ही फक्त त्यांच्याकडून काम करून घ्यायचे आणि त्यांना फक्त एवढं सांगायचं की काम झालं ना तुम्हाला जेवायला देते.
हा. हा जमन. मला काय आहे, माझा गोठा साफ होत असेल तर जेवायला द्यायला थोडी जड आहे, मी दोन टाइम खायला गेले.
मग तुमचं जे काय काम असेल ते बिनधास्त करून घ्या त्यांच्याकडून.
चालन चालन, कधी पाठवतो मग?
अं, पाठवतो थोड्या वेळात.
बरं बरं पाठव, तोपर्यंत मी झाडू बिडू सगळे इथं आणून ठेवते त्यांना साफसफाईला.
हा चालेल, येऊ का?
हा हा.
चल करणे.
चला, माझं कामच झालं. गोठा तरी स्वच्छ होईल, मोकार राडा आहे तसं बी इथं. झाडून ते आणते.
बोला ना. हं.
हॅलो आईशी वहिनी, बोला की.
तुमच्या घरी का? अयो आ- अहो येतो की राव आईशी वहिनी. अयो आईशी वहिनी, तुम्ही आता एवढं काय नाही. अहो आईशी वहिनी, तुम्ही आता एवढं प्रेमाने बोलावणार म्हणल्यावर आम्ही येणार ना राव तुमच्या घरी जेवायला. हा जेवायला.
कायला? मला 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 मला
अ, अयो <laughs> आईशी वहिनी, करण्या पण आहे माझ्यासोबत, अ, त्याला घेऊन येतो ना. हा अयो ए करण्या, आईशी वहिनी म्हणते ती ये करण्याला पण घेऊन.
हा. आयो जेवायला.
अयो बर आईशी वहिनी येतो बर का तुमच्या घरी. अयो करण्या, आईशी वहिनीने ना प्रेमाने आपल्याला बोलवले घरी जेवायला.
हा. अय्यो चला ना मग.
अयो ताट वाढून ठेवा, आलोच आम्ही. ठेवू का फोन? अयो करण्या.
आयुष्य वहिनीच्या घरी काय पंगत आहे काय?
आयला, आपण आशूचे एवढे काम करीतो तरी यांना प्रेमाने जेवायला बोलवलंय. आपल्याला किमान रागाने तरी जेवायला बोलायला पाहिजे होतं त्यांनी.
चला आयुषूच्या घरी चला आणि तिथं गेल्यावर त्याला विचारू का मला जेवायला बोलावलंय म्हणून.
चला,
चला
चला.
कधी यायची गोळ्या कुणाला पाठवणार आहे? होईन तरी माझं काम पटकन.
आयुषू, हे नाही पटलं गाड्या आपल्याला.
का काय झालं पिंटू शेट?
अगं तुझे आम्ही किती काम करतो, हा तू गोळा करण्याला जेवायला बोलावलं पण आम्हाला जेवायला बोलावलं नाही काय ग?
अहो मग त्यात काय एवढं, तुम्हाला जेवायचीच ना फक्त, मग एवढा काय विषय. हे बघा माझं तसं साफसफाई पडली होती ना, मग काय करा तुम्ही साफसफाई करा, मी लगेच जेवायला करते. एक टाइम काय मी दोन टाइम जेवायला घालते, नो टेन्शन.
साफसफाई होय?
हा एवढा गोठा सगळा साफ करून घ्यायची, मग लय राडा झालाय ना.
अगं पण लोक काय म्हणतील, पिंटू शेट गोटा साफ करते.
आता तुम्ही म्हणले त्यांनाच बोलावलं जेवायला द्यायना, म्हणून मी म्हणलं साफसफाई करा, मी लगेच मस्त गरमागरम स्वयंपाक करते.
नाही कसं आहे आता बाई माणूस म्हणतोय म्हणून करायची साफसफाई, नाही तर आपण कामाला हात लावित नाही.
हा हा धरा.
हे. अं, तुषार मंड्या हं, लागा कामाला.
काय?
आम्ही नाही करणार.
अरे करा ना
हा आयुष्य वहिनीने आमचं नाव नाही घेतलं, तुमचं नाव घेतलंय, करा तुम्ही.
हा
कार्यकर्ते, लागा कामाला.
अरे तुमचं नावच नाही घेतलं ना, मग घेते की तुमचं नाव.
नाही.
बंड्या दुसऱ्या तुम्हाला बी जेवायची ना,
हा.
हा
मग लागा साफसफाईला.
ए, थांबा.
धरा.
ए, मी करणार आहे या.
मी करणार आहे, मी करणार आहे ना, मी
ए, मी मी करणार आहे भाऊ. सोडा सोडा, मी जाणार आहे, मी जाणार, सोडा तुम्ही.
ए ए अरे ए पोरांनो,
मी झाडणार आहे ना.
ए
ए, सोड, सोड.
ए अरे माझा झाडू तुटन दमा एकानीच एकदम सोड सोड.
बंडू तुषार
हा
तू झाडून घे, तू तो कचरा आहे ना तो भरून काढ. हो म्हणजे कसं दोघं बी काम करतात.
हा हा
तर मी स्वयंपाक करते, तुम्ही बी करा काहीतरी.
हा अ, मग अ, होय आशू
चला.
हा बाकी काय नाही, मी स्वयंपाक करते आता, तुम्ही साफसफाई करा सगळे, मी काहीतरी करते गरमागरम.
बघ काय चाललंय. बर बर ठीक आहे ठीक आहे चालतंय. ए घ्या रे पटपट साफ करून घ्या चला.
हा
हा पलीकडून पलीकडून मार, पलीकडून तिकडून, माझ्यावर कुठं मारतो तिकडं मार.
पिंटू शेट धरा, तुम्ही घ्या थोडं, मी दुसरं करतो.
अय बंड्या
जरा पिंटू शेट आलोच दोन मिनिटात, ती चालू द्यावा.
अरे कुठे गेली? अजो
पिंटू शेट तेव्हा का नाही तिची गडी घाला, तिची गडी घाला, गडी घाला.
पिंटू शेट एवढा पाईप पकडा आलोच.
भाऊ की बसा, लय थकलो आपण.
बस बस
हा त्या गडी घाला तवर
ओ, तुम्ही गडी घाला, गडी घाला.
बस, नाही बसा खाली बसा. बस. आपल्यात नेता कोण आहे?
हा मी
नेता कोण आहे आपल्यात?
तुम्ही
तुम्ही
मग मला काय मग सांगता का तुम्ही? सगळं आणून दिलंय मायापाशी बोचक.
ए बसून का राहिले तुम्ही?
मी काय करतोय ना काम.
नाही नाही काम चालू आहेत.
चालूच आहे.
हा काम चालू करा, काम करा, मी चहा बी ठेवते.
चहा नाही, जेवणच आहे, चहा असते का आता? मग भात
अरे काम काम करून दमताना थोडा मध्ये चहा आणि मग जेवण.
हा
मग जेवण थोडं उशिरा ते जरा भूक लागू दे ना, काम
हा काम
बर ऐका
करू दे.
करा.
ना, ए, तुम्ही नका चहा पिऊ, मी चहा पिऊ. चला आयशू.
आ, आ, बर.
अहो पिंटू शेट मी इथं आणते ना चहा, तुम्ही हात कशाला बंद ठेवता?
हा
हात चालू राहू द्या तिघांचे बी.
याची गडी बराबर घातली का
आ, थोडी नीट घाल कसं सटकले ते.
नीट?
हा व्यवस्थित ठेवायचा सगळा राडा
हे बस का.
हा हा धर.
एका कोपऱ्यात.
चला भाऊ,
सरपंच चला तुम्हाला गंमत दाखवतो.
अरे काय गंमत दाखवतो गोळ्या, काम येईल का मला लई?
ओ सरपंच, तुमची कामं मी करतो सगळी, पण चला तुम्ही गंमत बघा आता.
अहो सर, अहो सरपंच
करशील ना?
हा.
गंमतच अशी आहे की तुम्ही बघून खुशच होतात.
खुश होईल ना?
हा तुम्ही बघा फक्त,
हा, मग चला मग चला, चालतंय, चला चला.
चला भाऊ लवकर.
चला चला चला.
<laughs>
ओय अ बंडो, अरे काय करतोय?
हा प्लास्टर जर आयशीचं कुठं भिताड भिताड असं हे झालं असेल ना, त्याला जर चिर पडली असेल ना, सांगा तुम्ही
माझ्या अंगा कुठं टाकतंय?
प्लास्टर.
हा बाकी एक नंबर.
प्लास्टर सर बाजूला, मला काम करू दे.
अय पिंटू शेट काय घातलंय?
अरे कसं आहे, अंगावर धूळ पडू नये म्हणून हे वस्त्र घातलंय मी.
वा वा भारी हो, क्रिएटिव्हिटी चांगली हा.
हा, मस्त मस्त.
अरे बंड्या, पिंटू शेट लहानपणापासूनच क्रिएटिव्ह माणूस आहे, त्याच्यामुळे आपल्या रगारगात क्रिएटिव्हिटी.
हा. हो.
हा चला काम करा आता पटापटा.
बर कसं
अच्छा बूट कुठे भेटला रे तुला?
तेच आता साफसफाई करताना तिथं दिसला, घातला पायात, चांगला दिसतंय ना?
हा हा एक नंबर दिसतोय तुला बुटन.
एक नंबर. आता आयुषला म्हणणार रे की आयुषू ही बुट मलाच राहू दे.
हा होय, तसं आपल्या ह्या बुटाला काय म्हणजे अं, एवढं खास नाही.
हो
आपल्या काय असे शंभर बुट पडलेले आहेत, पण ठीक आहे तुला आवडला ठीक आहे.
कधी तर दिला नाही
कशाला मी माझे वापरणार बूट, तू तुला काय देऊ?
आणि कधी घातला बी नाही.
स्टोरेज मध्ये असतात माझे बुट.
बरं स्टोरी काय करायचं, काम करा पटापट, जेवायचं का नाही तुम्हाला?
हा जेवायचे ना.
बरं का?
बघा गंमत, गंमत बघा.
अरा रा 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 रा.
ऐका कशी गंमत सरपंच. हे तुमचे विरोधक आता हे विरोधक नाही राहिले, हे सफाई कर्मचारी झालेत आता, समजलं का? <laughs> आता सरपंच तुम्हाला आहे ना विरोधकाची गरजच नाही, तुमची ग्रामपंचायत बिनविरोध बघा.
अरे रा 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 पिंटू शेट, हे काय अवतार केला आणि काय करताय तुम्ही?
काय चाललंय इथं?
समाजसेवा सरपंच, समाजसेवा.
सरपंच सफाई पण करते कुठं बघा ना, दुसऱ्याच्या गोट्यात. स्वतःच घर दिलं सोडून लोकांच्या गोट्यामध्ये सफाई करते.
गोळ्या थांब जरा, थोडं थांब जरा.
हा थांबलो मी.
कसं आहे सरपंच, आमची राजकारणाची पद्धतच वेगळी आहे. आता तुमच्याकडे हाय पद म्हणून तुम्ही माणसं लावून सगळी कामं करून घेताय. आता मी विना पदाचा माणूस, त्यामुळे मला ग्राउंड लेवलला उतरून असं हाताने सड हाताने काम करावं लागतं. पद्धत वेगळी आहे आमची. आणि कसं आहे, समाजसेवा हीच ईश्वर सेवा असं कोणतरी म्हणून ठेवलेलं आहे.
अहो पिंटू शेट, ते सगळं मान्य आहे, पण राजकारण करताना समाजसेवा करावंच लागते. पण ती समाजसेवा कुठं? गावात करा का वैयक्तिक दुसऱ्याच्या गोठ्यात?
गोठा हा लक्ष्मीचा वास असणारं ठिकाण असतं, त्यामुळे तिथं जरा अं, लक्ष्मी प्रसन्न राहते तिथं साफसफाई केल्यानंतर. बरोबर का नाही
नाही, ल- लक्ष्मी आपल्या घरी नाही, नाही का, आपल्या गोट्यात नाही, नाही का, दुसऱ्याच्याच गोट्यात आहे.
सरपंच? हे आमचे राजकारणातले डावपेच आहे, ते तुम्हाला नाही कळणार. करू द्या आम्हाला आमच्या पद्धतीने समाजसेवा. या तुम्ही आता.
करा करा करा, तुम्ही समाजसेवा करा, समाजकार्य करा. छान आहे छान आहे. करण्या हा.
सरपंच आले का नाही मज्जा?
न- अरे आता काय तुला सांगायचे,
मग चहा पाणी होऊ द्या हॉटेलला जाऊन.
आ, चहा पाणी पाजतो आणि तुम्हाला महाराज काम करतो.
करतो ना मग.
आ, मग चल तेवढं काम उरकून घे.
हा.
जाऊ का?
हा जा सरपंच. काय पिंटू शेठ, मगाशी माझ्या घरी आले, मी माझ्या घरचे भांडे पुशीत होतो तेव्हा लय माझी टिंगल करीत होते. अहो मी तर माझ्या घरचंच काम करीत होतो, पण इथं तुम्ही लोकांचा गोठा साफ करताय. ते पण काय गोठा, सगळ्यांच्या नादी लागायचं पण गोळ्याच्या नादी नाही लागायचं. पिंटू शेठ लावला का नाही गोठा साफ करायला? करा करा साफ करा. सोपं नाही गोळ्याच्या नादी लागणं. कसा पिंटू शेटला गोठा साफ करायला लावला. गोळ्याचा नाद म्हणजे बारा पत्ते बाद. हा.